तुमची Take Home Salary कमी होणार आहे म्हणे.
एक
एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला गव्हर्नमेंटने नवीन लेबर कोड्स अनाऊन्स केलेत. नवीन नियम असा आहे की तुमची बेसिक सॅलरी तुमच्या सीटीसीच्या मिनिमम पन्नास टक्के हवी आहे. आता बऱ्याच कंपन्या बेसिक सॅलरी थोडी कमी ठेवतात, फक्त तीस ते चाळीस टक्के. बाकीचे सगळे अलाउन्सेस मध्ये देतात. का? तर P F contribution, N P S, gratuity हे सगळं कॅल्क्युलेट होतं तुमच्या बेसिक सॅलरीवर. समजा तुमचा सीटीसी आहे दहा लाख आणि आधी बेसिक होता तीन लाख, तर पीएफ कॉन्ट्रीब्युशन आहे छत्तीस हजारांचं, पण आता बेसिक होईल पाच लाख रुपये, म्हणजेच पीएफ साठ हजार रुपये. तेच दरवर्षी तुमच्या खिशातून चोवीस हजार जास्त पीएफ कॉन्ट्रीब्युशन होईल. तुमच्या हातात त्यामुळेच पैसे कमी येणार आहेत, पण रिटायरमेंट फंड वाढणार आहे. हे तेव्हाच होईल जेव्हा तुमची कंपनी पूर्ण पीएफ भरेल, म्हणजेच twelve percent of basic plus D A. Generally बऱ्याचशा कंपन्या फक्त स्टॅच्युटरी मॅक्झिमम लिमिट इतकंच पीएफ कॉन्ट्रीब्युशन करतात, म्हणजेच अठराशे रुपये दर महिना. पण तुमचा ग्रॅच्युटी कॅल्क्युलेशन होईल तुमच्या रिवाइज्ड बेसिक पेवरती, जे सध्याच्या नियमानुसार असायला हवं पन्नास टक्के तुमच्या टोटल सीटीसी. आता तुमची कंपनी नक्की काय करते हेही ठरवेल की तुमचा इन हँड सॅलरी अफेक्ट होईल की नाही.